तर आता पटकन अशी थोडीशीच करणार आहे, जास्त नाही करणार. वियांसाठी बटाट्याची भाजी केली होती. तर पुढचं फक्त टोक काढून आणि बघू शकता एवढे करटुले कट केलेले आहे. तर चला आता क्लीन धुवून घेते आणि कांदा वगैरे कापून घेते. तर सणासाठी मी फेस्टिव्ह असं ट्राय करते. जवळच झुडिओमध्ये आमच्या जवळ झुडिओ झालं आहे ना, मी ते बघू शकता असं आहे. तुम्हाला दाखवते. बाहेर खूप आवाज येत असेल तुम्हाला. तर अशी दसऱ्याची तयारी करून घेतली. चला आता जे सुट्टे फुलं आहे ना त्याची माळ करायची. का अजून एवढी तेवढी करून टाकू थोडी.
बस.
हे पण एवढी.
खूप मोठे झाले.
एवढी, एक, दोन.
खूप मोठे झाले ते.
हा?
ठीक आहे.
नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे स्वयंपाक झाला. इथे मस्त बियांसाठी चीज पास्ता केला होता आणि पोळ्या झाल्या. इथे चहा ठेवला आहे मस्तपैकी. आणि आज करते मी मस्त करटुलेची भाजी. जे रान करटुले असतं ना आपले ranbhaji, तर ती भेटली त्या दिवशी तुम्हाला सांगितलं आणली. तर बघू शकता एकदम छान आणि कवळे आणि ग्रीन भेटलेले आहे. तर त्याचीच भाजी करते. तर अर्धा किलो घेऊन आली होती. तर आता थोडीशीच करणार पटकन. तर आता कट करून घेते आणि धुवून घेणार मग कट करून. बघू शकता अशी कट करून घेणार आहे. चला आता पटापट कट करून घेते. तर आता पटकन अशी थोडीशीच करणार आहे, जास्त नाही करणार. वियांसाठी बटाट्याची भाजी केली होती. तर पुढचं फक्त टोक काढून आणि इतके कवळे त्यात बिया मोठ्या झाल्या नाही, इतके छान आहे. तर मस्त लागतील असे, लगेच शिजतील पण. खूप कधीची इच्छा होती खायची करटुले, आज फायनली करते.
बघू शकता एवढे करटुले कट केलेले आहे. तर चला आता क्लीन धुवून घेते आणि कांदा वगैरे कापून घेते. तर इथे मी 2 ते 2.5 चमच तेल टाकलेलं आहे आणि इथे 4 कांदे मीडियम साईजचे कापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलं आहे जस्ट सगळं वगैरे. आणि आता आपण फोडणी देऊ आपल्या करटुल्याला. तर तेल तापलेलं आहे, थोडा मीडियम फ्लेम करू. जिरे आणि ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची. लगेच कांदा त्याच्यात टाकायचा आहे. कांदा आपल्याला एकदम ना फ्राय करून घ्यायचा आहे, लाल बुंद असं फ्राय करून घ्यायचा आहे. तर थोडा जास्त गॅस ठेवते आणि मस्त फ्राय होऊ देऊ. तर कांदा ना छान फ्राय होऊ द्यायचा आणि भरपूर कांदा टाकायचा, खूप छान चव लागते. करटुले किंवा दुसऱ्या भाज्या, ranbhaji असतात. तर मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे कट करून आणि कवळे कवळे होते तर पटकन शिजून जातील. आणि जे बिया असतात ना तर ते बिया काढून घ्यायच्या, म्हणजे असे कचकच लागत नाही. तर याच्यात एकच फक्त बीचं निघालं, बाकी इतके कवळे आहेत ना. तर आता कांदा मी भरपूर टाकलाय कारण कांद्याने खूप छान चव येते. भरपूर कांदा टाकायचा आहे आणि छानपैकी परतवायचा आहे. आणि त्यात थोडंसं आता मीठ टाकून देते, म्हणजे मऊ पण राहील आणि लाल पण होईल असं. आणि लसूण पण भरपूर टाकायचं आहे, लसणाने छान चव येते. तर इथे स्वयंपाक तर झालाच आहे माझा ऑलमोस्ट, पोळ्या वगैरे सगळं झालं. आणि दोन डबे दोन करावं लागतं ना विहानला वेगळं करटोले, तो एवढं खाणार नाही तो स्कूलमध्ये. मग त्याला बटाट्याची भाजी केली मस्त छान. आणि त्याच्यानंतर पास्ता केला, चीज पास्ता. तर असं सकाळीच उठून पटापट करावं लागतं. आणि मग शेवटी ही भाजी, तरी वरण भात वगैरे काही नाही, कारण म्हणजे दुपारी लगेच येणार आहे त्याच्यामुळे. नाही तर असा लालसर झालेला आहे कांदा, लगेच दिसत असेल तुम्हाला मऊ मऊ छान. तर असंच करायचं आपल्याला. आता त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद आणि लाल तिखट. लाल तिखट थोडं जास्त टाकते कारण ना तिखटच नाही ती.
मस्त मिक्स करून छानपैकी लगेच आपले करटुले, मेन भाजी करटुले टाकायचे. तर अशा पद्धतीने मी करटुले करत असते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करटुले करता नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर ही पद्धत माहिती फक्त. आणि आता मीठ. तर आपण ओपन करून बघू. तर अशी शिजून गेली भाजी, बघू शकता. दाबून बघायची, तुटली की लगेच कळते की शिजली. अशी ह्या पद्धतीने आपली करटुले झालेले आहे मस्त. तर सगळे गेले, कियारा पण गेली, तिला पण पास्ताच दिला आणि ते दूध आणलं इतक्यात. तर आता मस्त छानपैकी चहा करणार. आणि आज शिरा खूप खावायचं झालं, तर तूप संपलं होतं, तर तूपसुद्धा करायचं बाकी आहे. तर बघेल आता जमलं तर, पण थोडीशी साय. तर मी ना बघितलं दुकानात, तर अमूल काऊ घी मिळत होतं, बघू शकता, 10 रुपयाला. म्हटलं चला हेच घेऊन जाऊ, तूप पण नाही आणि थोडं असेल तरी थोडंसंच असेल एकदम याच्यामध्ये खाली. तर म्हटलं दोन आणले 10-10 रुपयाचे, मग भारी एकदम. म्हणजे कधी काही पटकन तूप संपलं वगैरे, घरी करायचं आहे पण मग तरी आता लागते, तर घेऊन यायला छान आहे. आणि किंवा कॅरी पण करायला छान आहे बाहेर कुठे ट्रॅव्हलिंगला. आपण काही वरण वगैरे घेतलं त्याच्यात वरतून टाकून खायला खूपच मस्त आहे. तर असं तूप 10-10 रुपयाचं अमूलचं घेऊन आली. तर मग थोड्या वेळाने मी एक्सरसाइज सगळं आवरलं का मग जेवणाच्या आधी मस्त शिरा करणार. आता तर चहा पिणार, घर आवरणार, सगळं क्लीन करणार, त्याच्यानंतर मग एक्सरसाइज करणार आणि मग आवरणार बाकीचं गोष्टी. तर असं बाहेर आज काल ऊन पडलं होतं, आज बाहेरचं वातावरण एकदम असं पावसासारखं झालेलं आहे, थंडी वाजते. तर तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. चला आता मी चहा करते आणि मस्त करटुल्याची भाजी, त्याच्यासोबत मस्त भाकरी करणार, ज्वारीच्या करेल, ज्वारीच्या आज करेल. तर असं चला बोलते नंतर तुमच्याशी. आणि हो, आज ना मी तुम्हाला यात्रेतून कुर्ती आणल्या होत्या, दोन कुर्ती, त्या घालून दाखवणार आहे कशा दिसतात, कशा वेअर करू शकतो आपण जीन्सवर, इतक्या सुंदर आहे ना. तर बघेल जमलं तर अजून मला दोन घ्यायचे आहे वेगळ्या जरा पॅटर्नमध्ये. तर अशी बांधायची आहे ते, त्या बघेल, एक गळ्याला बांधायची असते तशी एक असते. तर बघते मी आता कोणत्या अजून. तर जमलं तर आज घ्यायला जाईल, जर आज असेल तर यात्रा, कारण आज तर शेवटचा दिवस होता. बघू आता. झालं आणि इतकी छान भाजी लागली ना करटुल्याची, अशी मऊ आणि इतकी सुंदर झालेली आहे, असं वाटत पण नाही आपण काहीतरी ranbhaji खातोय. इतकं भारी लागली ना, चव इतकी छान. आणि मस्त ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. तर वैभव पण आलेले, त्यांना पण इतकी भाजी आवडली. आणि आज इतकं छान ऊन पडलं आहे, सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं, बघू शकता ऊन इतकं मस्त पडलेलं आहे. तर तेच इतकं जेवण झालं. आता माझी मेडिसिन म्हणजे मी हे घेते, बायोटीनच्या टॅबलेट घेते. केस गळत होते ना माझे मध्ये, तर ते खाते मी गोळ्या. तर बंदच झाले केस गळणं, पण मग स्किन आणि केसांची म्हणजे ग्रोथ वगैरे एकदम चांगली होते. तर मग एक महिन्याचं आहे ते, काय म्हणता, गोळ्या एक महिन्याच्या, तर मग त्याच घेते. आता एक पाकिटचा संपला, आता एक दुसरं सुरू झालेलं आहे. तर त्याच बायोटीन 1000 काहीतरी आहे, 1000 1 लॅक काहीतरी त्या टॅबलेट आहे, ते काहीतरी नाव आहे त्याचं. तर त्या घेते मी स्किन आणि केसांसाठी.
सणासाठी मी फेस्टिव्ह असं ट्राय करते. जवळच झुडिओमध्ये, आमच्या जवळच झुडिओ झालं आहे ना, मी ते बघू शकता असं आहे. तुम्हाला दाखवते. छान आहे ना? चल दुसरा ट्राय हा फ्रॉक ट्राय केला पिंक कलरचा, एथनिक वेअर आहे, म्हणजे सगळं आपण सणांना वगैरे घालू शकतो. तर असं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि एक हा ट्राय केला आहे, हा पण आवडला, पण आता तो तुम्हाला दाखवला नाही, जर घेतला असता घरी जाऊन दाखवेल.
तर इथे आता आमचं जेवण झालं, सगळं आवरून झालेलं आहे. क्लीन केलं पूर्ण, डिशवॉशरला भांडे पण लावले. आणि उद्या दसरा आहे तुम्हाला माहिती आहे, तर दसऱ्यासाठी माळा पण आणल्या मी. आणि ह्या माझ्या जावेनी ना हे आणले फुलं. तर म्हटलं तुला माळा अशी मोठी माळ ओवून घेऊ वैभवच्या हॉस्पिटलला नेण्यासाठी. तर ही बघू शकता एवढी फुलं आहेत. आणि हे पण आणलं, हे तर लागतंच आपलं सिसोनं, तर ते आणलेलं आहे. आणि दुपारी मला जमलंच नाही, मला म्हटलं कुर्ती दाखवेल, जमलंच नाही. तर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये त्या कुर्ती घालणार आहे मी, तर तेव्हा दिसेलच तुम्हाला. तर आता याची माळ करायची आहे. आणि मी मस्त 6 माळ आणलेल्या आहे रेडीमेड, म्हणजे रेडीमेड म्हणजे झेंडूच्या फुलांच्या. तर डायरेक्ट माळाच आणल्या, फुलं नव्हती आणले. तर आता याची माळ करते आता मी. आणि त्या माळा आणलेल्या आहेत, ते तुम्हाला दाखवते. आणि उद्याची तयारी स्वयंपाकाची, काय काय आणलं ते पण मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच की काय काय करणार आहे स्वयंपाक. तर चला तुम्हाला माळा दाखवते. बाहेर अडकून दिलेले आहे, कारण बाहेर थंड वातावरण आहे, तर आपल्या पोर्चमध्येच अडकून दिल्या. आता याची माळ बनवायची, आता याची पटापट माळ बनवून घेते. जेवण झालं, सगळं आवरलं आणि म्हटलं चला आता बसल्या बसल्या टीव्ही बघता बघता याची माळा निवडे, तयार करेल. तर चला तुम्हाला बाहेरच्या माळा तिथे. आणि पाऊस नेमकी आला. तुम्हाला माळा दाखवते. मस्त 5-6 माळा घेतल्या, तर बघू शकता इथे अडकून दिल्या आणि इतके ताज्या मस्त. उद्या सकाळी मी लवकर आवरून लवकर आंघोळ करून मस्त छान लावून देईन दरवाजाला, देवाऱ्याला, इथे आपल्या ह्या दरवाजाला. अशा माळा आणलेल्या आहे. मोठे मोठे फुलं आहे. तर अशा आपल्या माळा. बाहेर खूप आवाज येत असेल तुम्हाला. तर अशी दसऱ्याची तयारी करून घेतली. चला आता जे सुट्टे फुलं आहे ना त्याची माळ करायची. हे आता ऑलरेडी तयार आहे, बाहेर अडकून दिल्या, आजच घेतल्या. उद्या सकाळी कसं वैभव जाणार आहे हॉस्पिटलला, तर म्हणून मग सकाळी काही जमणार नाही आणायला, तर म्हणून मग आताच आणून ठेवल्या. दरवर्षी मी संध्याकाळीच आणून ठेवते. माझं शेतकरी असतात लोक बसलेले आणि ते ओवतात, त्यांच्याकडूनच घेते मी, शेतकरी असतात त्यांच्याकडून. तर मस्त छान ओवलेलं आहे, आंब्याचे पानं वगैरे टाकून, पिवळे ऑरेंज कलरचे फुलं टाकून मस्त छान केलेले आहे माळा. तर आता उद्या लावून देऊ आपण. मस्त सकाळी सकाळी मी पूर्ण आवरून क्लीन करेल घर, सगळं झाडझूड फरशी वगैरे पुसून मस्त छान माळा लावून देणार, पूजा करणार देवाची. आणि स्वयंपाक तर संध्याकाळीच असणार आहे. तर असं, तर आजची तयारी, आपल्या दसऱ्याची तयारी आतापासूनच, आदल्या दिवशीपासूनच माझी असते. तर इथे अडकून दिले, आता इथे मस्त थंड हवेत छान राहतील त्या. तर चला आता माळ करून घेऊ.
काय करते मम्मी?
माळ मोठी सुई आहे का आपल्याकडे?
बघतो ना.
बघ बरं.
डॅडी, मोठी सुई आहे का?
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
Tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine.
का अजून एवढी तेवढी करून टाकू थोडी.
बस.
हे पण एवढी.
खूप मोठी झाली.
एवढी, एक, दोन.
खूप मोठी झाली ती.
हा?
ठीक आहे.
हॉस्पिटलला बरोबर ना तेवढी मागून जाईल ते.
हा.
बाकी पूजेला राहू दे ती फुलं. या. या?
हम्म.
अशी भारी दिसते ना सोन्याच्या पानामध्ये. बघितलं असेल, माळ तयार झालेली आहे मस्त छानपैकी आणि तो खूप मोठी झाली. हॉस्पिटलसाठी एकदम इनफ आहे. जे फुलं दिली होती ना माझ्या जावेने, मस्त सिक्स सोन्याचे पानं टाकलेली बघू शकता त्याच्यात, इतकी सुंदर दिसते. तर आता ही ठेवून देते, मग उद्या वैभव घेऊन जाते हॉस्पिटलला. तर अशी माळ आणि बाकीचे फुलं आहे तर ते पूजेला वगैरे असे. हे आता अशी करून ठेवते मी, म्हणजे कळेल आपल्याला. तर अशी माळ ओवून झालेली आहे आणि आता वाजले रात्रीचे 12. तर माळ ओवता ओवता पूर्ण मोठी ओवली ना तर खूप वेळ लागला आणि बारीक सुई होती त्याच्यामुळे खूपच वेळ लागला. तर असा होता माझा पूर्ण व्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आज दसऱ्याची तयारी केली, मस्त माळ वगैरे ओवून ठेवली आणि बाकीच्या आता माळातून बघितलं असं लागलेलं आहे ते आता उद्या सकाळी मस्त आवरून बिवरून छानपैकी लावून देणार दरवाजांना. देवाऱ्याला लावेल मस्त छानपैकी. देवाऱ्याला कुठे पूर्ण असं मी देवाऱ्याला लावते अशी. तर उद्या लावेल, दाखवेलच तुम्हाला. आणि असं आवरून झालेलं आहे किचन वगैरे सगळं. तर विहान कियारा झोपून गेले आणि माझं पण आता झालंच आहे. आता हे क्लीन करून घेते थोडंसं आणि व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.